सौरभ हा <clears throat> लंडनमध्ये एका बेकरीमध्ये कामाला होता आणि तो महिन्यातून एकदा परत आपल्या भारत देशात यायचा आणि <clears throat> तो स्वतःला नेव्हीमध्ये असल्याचं सांगायचा आणि सांगितल्यानंतरनं सौरभ आणि मुस्कान या दोघांचे प्रेमसंबंध जुळले होते आणि या प्रेमसंबंधात दोघाच्या परिवाराला म्हणजे दोघाच्या परिवाराचा आपलं सौरभच्या परिवाराचा विरोध होता आणि विरोध असताना सौरभने त्या विरोधाला ज झुगारून म्हणजे मान्यच केलं नाही आणि मान्य केलं नसताना त्या दोघांनी सौरभनी आणि सौरभने आणि मुस्कानने या दोघांनी प्रेमविवाह केला आणि लग्न केल्यानंतरनं त्यांचं दोन हजार सोळा साली लग्न झालं, प्रेमविवाह झाला त्यांचा. आणि काही काळ मुस्कान जी होती ती सौरभच्या परिवारासोबत राहिली आणि काही काळानंतरनं सौरभच्या परिवारात आणि मुस्कानची खटके उडायला लागले, भांडणं व्हायला लागले. अशातच अशातच अशा दोघांच्या भांडणाला म्हणजे घरच्यांच्या आणि आपल्या बायकोच्या भांडणाला कंटाळून सौरभने तिथंच <clears throat> मेरठमध्ये ब्रह्मपुरी या ह्याच्या कॉलनीत त्याने वेगळं सेपरेट एक घर घेतलं, रूम घेतली आणि तिथं मुस्कानला ठेवलं. आणि <clears throat> सौरभचे वडील मुन्नालाल आणि भाऊ बबलू आणि आई रेणू हे असे त्याचा परिवार होता आणि बबलू त्यात एक चौथा मेंबर आणि त्याची बायको पाचवी, असे घरातले टोटल सदस्य पाच होते. आणि तर ह्यांनी बबलूनी आपलं सॉरी सौरभनी सेपरेट रूम घेऊन दिल्यानंतरनं आई वडील आणि त्याचा बारका भाऊ हे सेपरेट राहायला लागले आणि हे दोघं नवरा बायको सेपरेट राहायला लागले. असं करत करत बराच काळ गेला आणि बराच काळ गेल्यानंतर ना त्या सौरभला आणि मुस्कानला एक गोडशी मुलगी झाली आणि गोडशी मुलगी झाल्यानंतर ना ती आता सहा वर्षाची इयत्ता दुसरीत आहे. आणि सौरभ आणि त्याची पत्नी मुस्कान आणि त्याची मुलगी हे तिघजण आपल्या परपंचात म्हणजे तिथं भाडोत्री रूम घेऊन तिथं राहू लागले. आणि राहत असताना सौरभला हा विदेशीत विदेशात कामानिमित्त सारखं जावं लागायचं आणि तो कामाला गेल्यानंतर विदेशात गेल्यानंतर जी मुस्कान होती त्याची पत्नी, त्या पत्नीला <clears throat> ती एकटीच राहायची आणि तिची मुलगी सौरभची मुलगी, हे दोघंजण राहायचे. आणि त्या मुस्कानला ती दिसायला देखणी होती, अगदी सुंदर होती. आणि अशातच अशातच तिची ओळख झाली शास्त्री कोठा अप्पर मेडिकल स्टोअरच्या गल्लीत राहणाऱ्या साहिल शुक्लासोबत. आणि ह्या साहिल शुक्लासोबत राहता ओळख झाल्यानंतर तिचा एकटेपणा तिला असं वाटायला लागलं की आता आपला एकटेपणा दूर झालेला आहे, आपला नवरा इथं नसताना आपल्याला नवऱ्याची गरज <clears throat> म्हणजे हळूहळू आपसापसात त्यांच्या भेटीगाठी वाढवू लागल्या. आणि असं होता करता दोन हजार एकोणीसमध्ये तीच आणि साहिलचं दोघांचं मनसोक्त मनसोक्त शरीर संबंध, शरीरभोग हे व्हायला लागले. आणि ह्यातून बरंचसं खूप प्रकार काय विचित्र असं घडायला लागला. आणि तिला तिचा नवरा जो सौरभ होता तो नकोसा वाटायला लागला. आणि ह्या जो ही मुस्कान आहे आणि साहिल, मुस्कानचा जो प्रियकर आहे साहिल, ह्या दोघांनी त्या नवऱ्याचा काटा काढण्याचा कट रचला. आणि कट रचला असताना ह्या दोघांनी पहिला डाव तो फेल गेला. म्हणजे तिथं राहत असताना, त्या ब्रह्मपुरी त्या ठिकाणी राहत असताना त्या दोघांची ओळख झाल्यानंतर त्यांच्या शरीर संबंध व्हायला लागले आणि त्यांना ओपनली म्हणजे जास्त काय भेटता येणार नाही, काय चालता येणार नाही. आणि ह्या दोघांनी काय केलं, तिथून रूम बदलण्याचा निर्णय घेतला आणि तिथनं लांब कुठेतरी एकांतात रूम घेऊन असं आपल्याला तिथं कोण परिचयाचं नाही आणि इथं ब्रह्मपुरीत आपले सासू सासरे आणि दीर आहे ह्याची तिला धाक होता. आणि ह्या धाकामुळे ती वेगळी अजून ती दुसऱ्या ठिकाणी गेलेली आहे. या दुसऱ्या ठिकाणी जाऊन सुद्धा दुसऱ्या ठिकाणी जाऊन तिला रान मोकळं झालेलं आहे. आणि रान मोकळं झालेलं असताना हा जो सौरभ होता तो परदेशात कामाला होता, तो तिच्यावर खूप प्रेम करायचा आणि काही दिवसानंतर सौरभच्या घरच्यांनी की सौरभला हे सांगितले की तुझी पत्नी असं असं तिचा अफेअर आहे आणि सौरभने ते सुद्धा ऐकलं नाही. आणि काही कालांतराने म्हणजेच त्यांनी प्रेमविवाह केलं होतं, त्या सौरभने प्रेमविवाह केलं होतं, त्यामुळं त्याला डोळं झाकून आपल्या बायकोवर विश्वास होता. पण त्याच्या अगोदर तो काही दोन वर्षापूर्वी अगोदर जो घरी आलता, ज्यावेळेस इंडियात आलता, भारतात आलता, त्यावेळेस हा जो <clears throat> Shukla आहे, जो शुक्ला साहिल शुक्ला, तो सौरभच्या घरी नागड्या उघड्या ह्याच्या परिस्थितीमध्ये त्याला जागीच गावला होता. आणि ह्या कारणावरनं त्या कारणावरनं सौरभने त्याला आपल्या पत्नीला विचारलं मुस्कानला की हा काय प्रकार चालू आहे, हा व्यक्ती इथं कशाला आलेला आहे आणि ह्याचं इथं काय काम आहे, ह्याचं घर ना दार. तर अशा परिस्थितीतून ह्या दोघांनी नवरा बायकोंमध्ये खटके उडायला सुरुवात झाली आणि ह्यातून कसं बसं त्यांच्या घरच्यांनी थोडं समजुतीची भूमिका घेऊन दोघात मध्यस्थी करून जरा समजून सांगितलं, तुम्हाला एक लहान लेकरू, लहान मुलगी आहे, हिच्यासाठी तुम्ही जीवन जगा. असं करत सौरभने विचार केला, बाबा असून दे, आता आपली मुलगी आहे, तिला आपण जर हिला सोडलं तर आपल्या मुलीचं आयुष्य जे तिचं पुढचं भविष्य घडणार आहे ते <clears throat> विस्कळीत होईल आणि ह्यासाठी सौरभने एक पाऊल मागं घेतलेलं आहे. आणि सौरभ परत एकदा आपल्या कामावर रुजू झाला, लंडनला गेला आणि मुस्कानला जी लत लागली होती, जी घाण सवय लागली होती, ती काय जात नव्हती. मेल्याची खोड काय काय ते म्हणते, जित्याची खोड मेल्याशिवाय काय जात नाही. तर अशी परिस्थिती आहे. मुस्कानला ती सवय लागली होती की आपल्या थोड्या दिवस ती चांगली वागली आणि जो तसा लंडनला गेला, तो कामाला गेला की हिने आपल्या प्रियकराला फोन करून बोलवून घेतलं रूमवर घरामध्ये आणि दोघाचे परत शरीर संबंध, दोघाचे अफेअर चालू झालं. आणि असं असताना परत परत एकदा ह्या मुस्कानचं आणि त्या साहिल शुक्लाचं दोघाचं अफेअर कळलं सौरभला आणि सौरभ परत एकदा चिडला. आता एकदा माफी करून ही सतरा वेळा अशा चुक्या करायला लागली आणि ह्या दोघाच्या नवरा बायकोंच्या मध्ये सतत भांडणं, खटके उडायला लागले आणि इथून पुढं दगदगीचं ह्यांचं जीवन झालेलं आहे, चिडचिडीचं जीवन झालेलं आहे, संशयाचं जीवन झालेलं आहे.
आणि मुस्कानला ह्याच भांडणातून जो सौरभ होता, तिचा नवरा होता, ह्या नकोसा झाला आणि ह्या भांडणातून, ह्या वादातून त्यांनी शेवटची एक भूमिका केली, अशी निर्णय घेतला की सौरभला सौरभचा काटा काढायचा आणि सौरभला मारण्याचा विचार त्यांनी नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजीच आखला होता. त्यांनी पहिला खुनाचा प्रयत्न केला होता फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये, पण तो यशस्वी झालाच नाही. पण दोन मार्च दोन हजार पंचवीसमध्ये सौरभची हत्या सौरभच्या हत्येचं त्यांना परत एकदा कारण मिळाले, एकदा संधी मिळाली आणि ते म्हणजे मार्च दोन हजार पंचवीसमध्ये सौरभची हत्येचं त्यांना साधन मिळालं. आणि ते साधन म्हणजे कसं की मुस्कानचा वाढदिवस होता पंचवीस फेब्रुवारीला आणि जो सौरभची आणि मुस्कानची मुलगी होती लहान फे आपलं लहान मुलगी सहा वर्षाची, तिचा वाढदिवस होता अठ्ठावीस फेब्रुवारी. आणि दोघा पत्न पत्नीचे आणि मुलाचा मुलीचा वाढदिवस <clears throat> वाढदिवस सलग एकाच महिन्यात आणि एकाच आठवड्यात सलग आल्यामुळं त्यांना <clears throat> सेलिब्रेशनसाठी सौरभ हा लंडनवरनं तो आपल्या भारताकडे निघाला आणि भारताकडे निघालेला मुस्कानलाही माहीत होतं आणि यांनी <clears throat> मुस्कानने मुस्कानला माहीत होतं की आपला नवरा सौरभ हा आपला भारताकडे येणार आहे, आपल्या घरी येणार आहे. आणि मुस्काननी आपल्या प्रियकराला फोन करून सांगितलं की माझा नवरा येत आहे आता. आणि ह्या दोघांनी सौरभचा <clears throat> हत्याचा प्लॅन रचला. त्यांनी जी सामग्री लागणार होती, बॅलर, जे चॉपर लागणार होते ते सर्व त्यांनी आणून ठेवलं होतं. वेळ वेळेच्या अगोदरच तयारी केली होती. त्यांनी सिमेंट, बॅलर, चॉपर हे सर्व सामग्री जमा करून ठेवले होते. आणि सौरभचं जे त्यांनी प्लॅन आखला होता की सौरभचा खून केल्यानंतर त्याचे मृतदेहाचे तुकडे करून बॅलरमध्ये भरून त्याच्यावर सिमेंट ओतून आणि <clears throat> अशा लांब अशा सुमसान सुमसान जागेत आणि जिथं पाणी वाहतंय कलाव्याच्या दिशेने, म्हणजे जो कलावा आहे त्यात त्यांनी तो ड्रम फेकून देण्याचा निर्णय असा त्यांचा प्लॅन होता. आणि <clears throat> सौरभ हा चोवीस फेब्रुवारी फेब्रुवारी रोजी <clears throat> दोघांच्या वा वाढदिवस वाढदिवस साजरा करण्यासाठी तो आपल्या लंडनहून भारतात आला आणि भारतात आल्यानंतरनं त्या दोघांनाही म्हणजे पत्नीने आणि सौरभने दोघांनी एकत्र राहून तिचा बड्डे सेलिब्रेशन केला आणि बड्डे सेलिब्रेशन केल्यानंतरनं सौरभला असं जाणवलं नाही की आपला आपली पत्नी आपला कटकारस्थान करण्याचा प्रयत्न करते आणि त्याला हे असं जाणीव होऊन दिलं नाही आणि तिच्या मनात असं चालू राहिलं जो साहिल शुक्ला आणि जे ते सौरभची पत्नी होती मुस्कान, ह्या दोघांनी तिच्या मनात होतं त्याला अजिबात भासून दे देखील दिलं नाही की आज आपण याचा हे करणार आहोत. त्यांनी खूप सेलिब्रेशन केलं, खूप मौज मजा केली आणि आपण एकदम साऊ असल्याचा असं तिला म्हणजे त्याच्या पतीला दाखवलं, मुस्काननी आपल्या पतीला दाखवलं. आणि असं चालू असताना संध्याकाळ होते, त्यांचा मुस्कानच्या आणि साहिलच्या डोक्यात एकच प्लॅन होता की सौरभचा हा पूर्णपणे काटा काढायचा. आणि संध्याकाळ झाल्या संध्याकाळ झाल्यानंतर ना दोन हजार दिनांक चोवीस मार्च दोन हजार पंचवीस रात पंचवीस रात्रीची वेळ होती. ह्या दोघांनी दिवसभर स्ले सेलिब्रेशन केलं, वाढदिवस साजरा केला आणि रात्री मुस्कान जी होती तिने सौरभच्या जेवणात गुंगीचं औषध टाकून दिलं आणि त्याला जेवण दोघांनी एकत्र जेवण केलं आणि सौरभ हा तिथंच काही कालांतरानं म्हणजे काही वेळाने सौरभला त्या औषधाचा परिणाम जाणवू लागला आणि तो जागीच बेहोश झाला आणि बेशुद्ध पडला. तर तो बेशुद्ध झाल्याची त्या दोघा आपलं मुस्काननी खात्री केली आणि जो प्रियकर होता साहिल शुक्ला ह्याला मुस्कानने आपल्या घरी बोलवून घेतला आणि तो घरी आल्यानंतरनं या दोघांनी जी पूर्वतयारी केली होती, चॉपर वगैरे आणून ठेवलं होतं, तर जो चॉपर घेऊन जो सौरभ होता त्याच्या चाकूने आधी छातीवर वार केले आणि वार केल्यानंतरनं त्याचा गळा चिरला आणि असे पंधरा दहा पंधरा तुकडे केले आणि ह्या तुकडे झाल्यानंतरनं मुस्कानने होतं जे रक्त वगैरे सांडलं होतं ते पुसून घेतलं आणि त्याचे तुकडे त्या बॅलरमध्ये भरून <clears throat> त्याच्यावर सिमेंट ओतून तो बॅलर त्याचे तुकडे त्या बॅलरमध्ये भरून त्या वाळू सिमेंट टाकून ते त्या खोलीतच ठेवून गेले आणि ते कुठलीही चिंता न काहीच झालं नाही आणि काहीच केलं नाही आपण असं परिस्थितीत ते बाहेर पडले. आणि त्या दोघांनी मुस्काननी आणि साहिलने शिमल्याला फिरायला जायचं ह्या दोघांनी नियोजन केलेलं आहे.
आणि असं असताना जे सौरभचा फोन होता तो मुस्कान मुस्कानपाशी घेतला होता मुस्कानने आणि ती सौरभ म्हणूनच इतरांशी चॅटिंग करत होते. ते कॉल वगैरे काय कळत करत नव्हते. आणि चॅटिंगचा असं असताना होळी <clears throat> ज्या दिवशी होळी होती, होळीचा दिवस आणि होळीचा दिवस होता आणि सौरभची बहीण त्याला कॉल करते आणि जी चिंकी होती त्याला कॉल करते ह्याच्यावर हे काय रिप्लाय देत नाही कॉलचा आणि ते चॅटिंग चालू करते आणि चॅटिंगवर त्या सौरभच्या बहिणीला संशय निर्माण होतो आणि संशय निर्माण झाल्यानंतरनं ते आपल्या घरच्यांना विचारते की जी चिंकी होते तिला संशय निर्माण होतो आणि संशय निर्माण झाल्यानंतरनं ते आपल्या घरच्यांना विचारते की बाबा नक्की काय प्रॉब्लेम आहे, काय आपण म्हणजे सौरभचा तो फोन रिसीव्ह करत नाही, फक्त चॅटिंग करतोय. आणि अशातनं त्याच्या सौरभच्या घरच्यांना पण संशय निर्माण झाला आणि त्यांनी सरळ पोलीस स्टेशन गाठलेले आणि त्यांनी आधीच तक्रार नोंदवून ठेवली होती की जो बबलू होता त्याने पोलीस स्टेशन गाठून मार्च दोन हजार पंचवीस रोजी मृत सौरभचा भाऊ बबलू यांनी सरळ पोलीस स्टेशन गाठून पोलिसांमध्ये आपला भाऊ बेपत्ता असल्याची <clears throat> माहिती दिली. आणि बबलूनी संशय बबलूला संशय होता आपल्या भाऊजाईवर आणि साहिल शुक्ला भाऊजाई मुस्कान आणि साहिल शुक्ला ह्या दोघांवर संशय होता आणि त्यांनी रीतसर तक्रार दाखल केलेली आहे. आणि मुस्कान परत शिमलावरून घरी आली आणि आपल्या आई वडिलांकडे गेली आपल्या मुलीला आणण्यासाठी आणि तिथं तिच्या आईने तिला जाब विचारलेला आहे की तुझा नवरा म्हणजे सौरभ हा कुठे आहे आणि तो फोन का रिसीव्ह करत नाहीये. तर मुस्कानने तिला सर्व कबूल केलं आणि तिच्या आईने सरळ पोलीस स्टेशन जा स्टेशनमध्ये जाऊन आपलीच मुलगी आपल्याच म्हणजे तिच्याच नवऱ्याचा तिने खून केलेला आहे ह्या दोघाच्या ह्याच्यात. आणि तशी ती रीतसर आपल्या मुलीविषयी आणि मुली मुलीला पोलिसांच्या ताब्यात देते आणि पोलीस त्या ठिकाणी जो आरोपी साहिल शुक्ला आणि मुस्कान ह्या दोघांना त्या रूममध्ये घेऊन जातात आणि तिथं जो सौरभचं जे तुकडे केलेले होते ते बॅलर उचकटून बघतात आणि पुढच्या तपासाला आणखीन काय वेगवेगळ्या दृष्टीने वेगवेगळ्या अँगलने चौकशी सुरूच आहे आता पण. आणि ह्यातून वेगवेगळे अँगल निघतात, वेगवेगळी माहिती निघते, समोर येते.
तर मित्रांनो, शी अशी आजची घटना होती की ह्यातनं तुम्हाला म्हणजे कुणाला कुणाचं मन दुखावण्याचा किंवा कुणाला बदनाम करण्याचा आमचा काही हेतू नाही. तर ह्या गोष्टीतून तुम्हाला एकच सांगायचं आहे, फक्त तुम्हाला सावधान करणे हाच आमचा हेतू आहे. आणि ह्या गोष्टीला तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून सांगायला विसरू नका. इथेच मी तुमची रजा घेतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय हिंद.